देशात लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या आणि महाराष्ट्रात nashik loksabha मतदारसंघ चर्चेत येऊ लागला. पहिल्यांदा नरेंद्र मोदींनी नाशिकमधून निवडणूक लढवावी असा आग्रह नाशिकमधील महंतांनी त्यांना केला. महायुतीकडून भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट व शिवसेना शिंदे गटाने नाशिकच्या जागेवरती आपला दावा सांगितला. भाजपकडून दिनकर पाटील, राहुल ढिकले यांच्या नावांची तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून छगन भुजबळ यांच्या नावांची जोरदार चर्चा nashik loksabha मतदारसंघात होऊ लागली. शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी सुद्धा तिकिटासाठी मुख्यमंत्री शिंदेंवरती दबाव आणला. यातच शिवसेना शिंदे गटाकडून अजय बोरस्ते यांचं नाव वर येऊ लागलं. महायुतीत हा सर्व गोंधळ सुरू असतानाच महाविकास आघाडीने नाशिकच्या जागेवरती आघाडी घेतली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला महाविकास आघाडीकडून नाशिकची जागा सुटली आणि या जागेवर इच्छुक असलेले विजय करंजकर यांच्याऐवजी सिन्नरचे माजी आमदार rajabhau waje यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तिकीट जाहीर झालं आणि मतदारसंघामध्ये एकाच दिवसात सगळं वारं फिरलं. नाराज असलेले विजय करंजकर यांनी नंतर शिंदे गटामध्ये प्रवेश केला. महाविकास आघाडीचं तिकीट जाहीर होऊन महिना झाला होता, तरी पण महायुतीत नाशिकच्या जागेवरून वाद चालूच होता. शेवटी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे एक दिवस आधी शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनाच पुन्हा लोकसभेच्या रिंगणात उतरवण्यात आलं. nashik शहराला नवीन असलेले महाविकास आघाडीचे उमेदवार rajabhau waje यांनी तोपर्यंत मतदारसंघ संपूर्णपणे पिंजून काढला होता. मतदारसंघात वातावरण निर्मिती करण्यात त्यांना यश आलं होतं. उमेदवारी उशिरा जाहीर झाल्याने महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या पुढे कमी वेळेत प्रचार पूर्ण करण्याचं मोठं आव्हान होतं. त्यातच अपक्ष असलेले उमेदवार शांतिगिरी महाराज यांच्या जय बाबाजी भक्त परिवाराने मतदारसंघात शांतिगिरी महाराजांच्या मागे मोठी ताकद उभी केली. आधी आधी वन साइड असलेलं वातावरण संभ्रमावस्थेत बदलू लागलं आणि अखेर या सर्व गोंधळानंतर वीस मे रोजी नाशिक लोकसभेसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. अहो पण nashik आहे हे जसं निवडणुकीच्या आधी देशभर गाजलं ते निवडणुकीच्या दिवशी सुद्धा गाजलं. या दिवशी सुद्धा नाशिकमध्ये अनेक घटना घडल्या ज्यामुळे वेळोवेळी मतदारांचे कौल बदलत गेले. नेमकं या दिवशी घडलं काय? या घडलेल्या घटनांचा निकालावरती परिणाम होणार का? नक्की नाशिकमध्ये कोण निवडून येणार? चला सर्व काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. आणि अजून एक आठवण करून देतो, आपण अजूनही आपल्या ekdam ok या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. वीस मे दोन हजार चोवीस nashik लोकसभेचा निवडणुकीचा दिवस, तो गाजला शांतिगिरी महाराजांपासून. शिवसेनेच्या दोन्ही गटांमध्ये प्रमुख लढत असताना शांतिगिरी महाराजांच्या उमेदवारीने नाशिकमध्ये रंगत आणली होती. त्र्यंबकेश्वरमधील निवडणूक केंद्रावर शांतिगिरी महाराजांनी थेट मतदान कक्षालाच हार घातला. मतदान केंद्र प्रमुखांना सुद्धा त्यांनी जुमानलं नाही. त्यामुळे त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात शांतिगिरी महाराजांवरती आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत शांतिगिरी महाराजांच्या चार कार्यकर्त्यांवरती सुद्धा गुन्हा दाखल झाला, कारण हे कार्यकर्ते निवडणूक केंद्राबाहेर प्रचार स्लिप वाटत होते. तसंच त्यांनी घातलेल्या कुर्त्यांवरती जय बाबाजी असं नाव होतं. यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे माजी नगरसेवक प्रशांत दिवे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. प्रशांत दिवे यांनी शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते पैसे वाटत असल्याचा आरोप केला होता. त्यानंतर खूप वाद पेटला. शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी तिथून पळ काढला, मात्र प्रशांत दिवेंना पोलिसांनी ताब्यात घेतलं. दुपारच्या वेळेस जुन्या नाशकात भाजपा आमदार देवयानी फरांदे आणि माजी आमदार वसंत गीते यांच्यात मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळालं.
मतदान केंद्रावरती गर्दी जमून गैरप्रकार करत असल्याचा आरोप आमदार देवयानी फरांदे यांनी केला. तर पराभव समोर दिसतोय असा पलटवार ठाकरे गटाने त्यांच्यावरती केला. यावेळी भाजप व शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तर नाशिकच्या रायगड चौक परिसरात देखील मतदान केंद्रावरती बोगस वोटिंग झाल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आला. अशातच कार्यकर्ते व प्रशासनात अनेक ठिकाणी बाचाबाची झाली. तर काही ठिकाणी मतदार यादीतून मतदारांचं नावच गायब झाल्याने मतदारांनी संताप व्यक्त केला. अशा प्रकारे nashik loksabha निवडणूक गाजली. नाशिकमध्ये प्रशासनाने दिलेल्या अंदाजानुसार एकसष्ट टक्के इतकं मतदान झालं. नाशिकची निवडणूक एकदम टफ फाईट झाली. शिवसेनेच्या दोन्ही गटांमध्ये ही लढत होती, पण शांतिगिरी महाराजांच्या उमेदवारीने या लढतीमध्ये चुरस आणली. नक्की नाशिकमध्ये कोण निवडून येणार हे सध्या तरी सांगता येत नसलं तरी हेमंत गोडसे, rajabhau waje, शांतिगिरी महाराज या तिरंगी लढतीत nashik loksabha मतदारसंघात मशाल पेटण्याचे चान्सेस जरा जास्तच आहेत. तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर आपल्या ekdam ok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.